मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. आज विश्वरत्न, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती. तमाम भारतीयांना डॉक्टर आंबेडकरांच्या जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. खर तर जगातील सर्वात विद्वान, एक विज्ञानवादी विचाराचा दृष्टिकोन ठेवून पुरोगामी परिवर्तनवादी विचारधारा या समाजाच्या प्रत्येक समाज मनात रुजवणारे आणि सगळ्यात महत्वाचं अंधश्रद्धा, कर्मकांड, थोतांड, जातीवाद, वर्णवर्चस्ववाद या सगळ्या गोष्टीला मुठमाती देऊन मनुस्मृती जाळणारे एक क्रांतिकारी या देशातलं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या महामानवाला सर्वप्रथम विनम्र अभिवादन करत असताना एक माणूस म्हणून जर तुम्हाला जगायचं असेल, माणूस म्हणून जर तुम्ही आम्ही काहीतरी केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं या देशाची लोकशाही समता, समानता आणि बंधुतेत नांदली पाहिजे. जाती धर्माच्या उतरंडी या बाजूला राहिल्या पाहिजे, जाती अंताची लढाई लढली पाहिजे आणि त्याच बाजूला समतेचं वैचारिक वादळ तुमच्या माझ्या मनात आयुष्यभर तसंच ठेवत राहिलं पाहिजे. यासाठी बाबासाहेबांचा विचार समजून घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं जर आपण आपल्या आयुष्यामध्ये तीन गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, तीन गोष्टीमध्ये तुमचं आयुष्य बदलू शकतं आणि तुम्ही नवीन लोकांना नवीन आयुष्य जगण्याची प्रेरणा देऊ शकता. मला असं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घेतले तर तुम्ही जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून बाबासाहेब समजून घ्या. मला असं वाटतं तीन गोष्टीतले बाबासाहेब हे इथल्या समाज व्यवस्थेचा आरसा असतील, कारण त्यांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिणार आहे तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आज आम्हाला तशी गुरगुरणारी माणसं विनाकारण एकमेकाच्या अंगावर जाणारी नको आहेत, तर आमच्या इथल्या व्यवस्थेसाठी, आमच्या शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, दीनदलितांसाठी, तुमच्या आमच्यासाठी माणूस म्हणून जे जे या पृथ्वी तलावर जन्माला आलेले आहेत आणि भारताचे रहिवासी नागरिक आहेत, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्या माणसासाठी संघर्ष करत असताना आपल्याला भारतासाठी, तुमच्या माझ्यासाठी, आपल्या गावगाड्यासाठी, तालुक्या जिल्ह्यासाठी, राज्यासाठी काम करायचंय. मग ह्या तीन गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. मला असं वाटतं प्रामुख्याने पहिली गोष्ट पहिली गोष्ट ज्या देशाची लोकशाही तुमच्यावर अवलंबून आहे. लोकसभेच्या निवडणुका आहेत, परत उद्या विधानसभेच्या येतील, परवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या येतील निवडणुका. ह्या वर्षातून खास करून पाच वर्षातून एकदा येतात. त्या निवडणुका कशा असतात, कशा राबवल्या जातात, त्या प्रक्रियेवर किंवा ईव्हीएम मशीनवर आपला आक्षेप आहेच. पण तुमचं माझं कर्तव्य काय, तर मतदान करण्याचं. बाबासाहेबांची आज जयंती आहे आणि आज डॉक्टर आंबेडकरांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं पहिला संकल्प करूया. तुम्ही मतदानाला जात असाल, आता सुद्धा जा, पैसे घेऊ नका मतदानाला. त्यापेक्षा त्याला सांगा, लात मारू आम्ही तुम्ही पैसे जर द्यायला आलात. विकास इतका करा इतका करा की तुमच्या विकासाच्या सगळ्या गोष्टीवरून आम्ही चालत चालत थकलो तरी हरकत नाही, परंतु विकास थांबला नाही पाहिजे. म्हणून महत्वाची गोष्ट मतदान आहे. ठीक आहे, ईव्हीएम मशीनचं बटन असेल किंवा उद्या भविष्यात ईव्हीएम मशीन हटून बॅलेट पेपरवर शिक्का मारून मतदान असेल, मतदान करायला जाताना फक्त स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. मतदान करायला जाताना मेंदू सोबत घेऊन गेल्यानंतर पाच सेकंद फक्त मेंदू ऍक्टिव्ह ठेवा, कारण दहा वर्षात तुम्हाला झालेला त्रास, आजपर्यंत झालेला त्रास हा सगळा आठवा. ज्यावेळेस उमेदवाराची नावं वाचाल त्यावेळेस गडबडून जाऊ नका. उमेदवारांनी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या घर भरण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं गोळा केलेला का काळा पैसा आणि जमवलेले भ्रष्टाचारातून माया वाचवण्यासाठी त्यांनी पक्ष बदलले, स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी. त्यांनी राज्याच्या हितासाठी नाही, तुमच्यासाठी तर अजिबात नाही. त्याला धडा शिकवायचा असेल तर चांगले माणसं निवडून आणायचे असतील, मतदान तुम्ही कुणालाही करा, नो प्रॉब्लेम, काही आमचं देणं घेणं नाही. पण देश तोडणाऱ्यांना मतदान करू नका. देश जोडणाऱ्यांना, लोकशाही टिकवणाऱ्यांना, संविधानाचं रक्षण करणाऱ्यांना मतदान करा. आणि त्याच वेळेस मेंदू ऍक्टिव्ह ठेवा. त्या पाच सेकंदात तुम्ही देशाचा प्रधानमंत्री ठरवणार आहात. फक्त बटन दाबताना एकच विचार करा की हा व्यक्ती जर गद्दार असेल, पैशावर विकले जाणार असेल, बंडखोर असेल किंवा पैशाच्या बॅगा भरून गोरगरिबांच्या मुंड्या मोडणारा असेल, त्याला मतदान करताना विचार करा, तो आपला आहे का? आपल्याला तो जर फसवणार असेल, मतदारांना फसवणार असेल तर विचार करा आणि मगच मतदान करा. पाच सेकंदात तुम्ही सोबत घेऊन गेलेला मेंदू वापरा. आम्ही शक्यतो मेंदू वापरत नाही आणि त्या पद्धतीनं मतदान करत नाही. आम्ही भोलतापांना बळी पडतो. कोणतरी दीड दमडीचा येतो आणि म्हणतो याला मतदान करा, हे घ्या पैसे, त्याला मतदान करा. थांबा, तशा गोष्टी करू नका. योग्य व्यक्तीला, जो देश जोडण्याची भाषा करतो, लोकशाही वाचवण्याची भाषा करतो, अशाच व्यक्तीला मतदान करा.
माझा दुसरा प्रमुख महत्वाचा मुद्दा आहे ज्याच्यावर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही पण करा, तुम्हाला शपथ आहे संविधानाची, डॉक्टर आंबेडकरांची सुद्धा. या देशामधल्या प्रत्येक व्यक्तीला, राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याला संघर्ष करावा लागेल या मागणीसाठी. फुकटचं रेशन मिळतंय म्हणून दोन दोन किलो त्या रेशनच्या दुकानातून आणण्यापेक्षा संघर्ष असा करूया की प्रत्येकाला मोफत शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. शाहू महाराजांनी सांगितलंय, जोपर्यंत सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण आमच्या इथल्या बहुजनांना जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. तुम्ही अन्न खाऊन एक रात्र झोपू शकता, दुसऱ्या दिवशी परत संघर्ष करावा लागेल. त्याच सोबतीला तुम्हाला जर शिक्षण मिळालं, आयुष्यभर हक्काची भाकरी तुम्ही निर्माण करू शकता. म्हणून आपल्या पुढच्या पिढीला आता सरकारकडं मग ते तालुका, जिल्हा, राज्य, देश कुठल्याही स्तरावर संघर्ष करावा लागेल, त्यासाठी प्रयत्न करावा लागेल. धार्मिक सगळे स्थळं सगळ्या धर्माचे आहेत, धार्मिक स्थळं सगळीकडे आहेत, सगळ्या जाती धर्माची आहेत. त्याच्यामध्ये जो जमा होणारा पैसा आहे तो गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर, दीनदलित, सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या हितासाठी, आरोग्यासाठी तो पैसा वाचवा. म्हणून आपला दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. बाबासाहेब चोवीस चोवीस तास अभ्यास करायचे, काहीच नव्हतं त्यांच्याकडं. आठवा बाबासाहेबांच्या डिग्र्या किती आहेत, मी आता त्याच्यावर बोलणार आहे. त्या डिग्र्यांची यादी वाचून सुद्धा माणूस असा परेशान झाला पाहिजे. यादी जशी वर जाईल तस तसं तुम्हाला कळलं पाहिजे की बाबासाहेब किती विद्वान होते. मग त्याच बाबासाहेबांच्या आजच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही आम्ही संकल्प करणार आहोत की नाही की सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. माझा तिसरा तर फार महत्वाचा मुद्दा आहे. तो मुद्दा तुमच्या माझ्या गावगाड्याशी, तुमच्या माझ्या जगण्या मरण्याशी निगडीत आहे. तो मुद्दा इतका महत्वाचा आहे की त्या मुद्द्याशिवाय तुम्ही आम्ही भारतीय म्हणून एकत्र येऊ शकणार नाही. म्हणून मित्रांनो, आज एकशे तेहतीसाव्या डॉक्टर आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण मनात खुणगाट बांधूया, संकल्प करूया की आम्ही जातीच्या धर्माच्या उतरंडी बाजूला ठेवू, आम्ही समाजात समता, समानता आणि बंधुता प्रस्थापित करू. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्याला हुकुमशाही सरकार नकोय, आम्हाला हुकुमशाही नेते नकोय, हिटलरची भाषा बोलणारे नेते नकोय. आमच्या समोर दहा वर्षात संविधान धोक्यात आणण्याचा प्रयत्न झाला, फाडलं गेलं दिल्लीत. आता तर चारशे पारच्या जे गप्पा करतात, संविधानच काय बदलतील ते, वेळ पडली तर अख्खी लोकशाही डिस्टर्ब करून हुकुमशाही आणू शकतात. विसरू नका, मी कुणाचं नाव घेणार नाही आणि मला कुणाचं नाव घ्यायला पण नाव लावू नका. मला एवढंच म्हणायचंय, जातीवादी, मनुवादी आणि विकृत थोतांड लोकांकडून या देशामध्ये जातीवाद पोचला जातोय, धर्मवाद पोचला जातोय. अजून ती पिलावळ तुमचं मेंदू गहाण करून टाकते. त्या सगळ्या जातीवाद्यांपासून सावध राहा. फक्त एवढंच करा, काहीच करू नका. दर्जेदार चांगली पुस्तकं वाचा, खरा इतिहास वाचा आणि सगळ्यात महत्वाचं, समाजात समता, बंधुता आणि एकात्मता कशी निर्माण होईल, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आज आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने फक्त तिसरा एक संकल्प करूया की भारतीय म्हणून एकत्र येऊया, भारतीय म्हणून एकत्र येऊन शिकूया, आपण सगळेजण मिळून संघटित होऊया आणि इथल्या व्यवस्थेच्या विरोधात तुमच्या माझ्या हक्कासाठी संघर्ष करण्याची तयारी तुमच्या माझ्या लोकांमध्ये, आपल्या धमन्यांमध्ये असली पाहिजे. तीन जर संकल्प आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने नुसते केले तरी तरी हा देश बदलण्याची ताकद तुमच्या माझ्यामध्ये आहे. आणि हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, तसा पुरोगामी भारत बनवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला एकत्र यावं लागेल. पुरोगामी परिवर्तनवादी भारताच्या दिशेने जर आपल्याला वाटचाल करायची असेल तर आपल्या सगळ्या विचाराचे लोक एकत्र करून भारतीय म्हणून एकत्र आलं पाहिजे, तरच या जातीवाद्यांना आपण कात्रजचा घाट दाखवू आणि आता काही खरं नाही, हे लक्षात ठेवा. परत एकदा डॉक्टर आंबेडकरांचं स्मरण करत असताना, त्यांच्या विचारांचा जागर करत असताना त्यांच्या विचारानेच काम करूया, एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.